राजन साळवी भाजपात येतील का असा प्रश्न खासदार नारायण राणेंना विचारण्यात आला. यावर नारायण राणेंनी उलट प्रश्नच पत्रकारांना केलाय. रत्नागिरीतल्या पत्रकार परिषदेत काय घडलं पाहूया.
तर राजन साळवी भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस आहेत. अ, राजन साळवी माजी आमदार भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस सुरू आहेत.
मला स्वप्न पडत नाही ना, असं काय स्वप्न मला पडलं नाही. येण्याच्या मार्गावर आहेत, येत आहेत आणि मार्गात असतील ना तर पक्ष विचार करेल ना, का नारायण राणे झटकेपट इथे निर्णय नाही घेणार, पक्ष विचार करेल. मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी, लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी हे सगळं माईक आणि हे माध्यम आहे ना. असं काय स्वप्न मला पडलं नाही. येण्याच्या मार्गावर आहेत, येत आहेत आणि मार्गात असतील ना तर पक्ष विचार करेल ना, का नारायण राणे झटकेपट इथे निर्णय नाही घेणार, पक्ष विचार करेल. मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी, लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी हे सगळं माईक आणि हे माध्यम आहे ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.